CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेवीस चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेल्या विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या आमदार निवास येथे झालेल्या नागपूरच्या अधिवेशनाला काटोलच्या विदर्भवाद्यांचा सक्रिय सहभाग. आता विदर्भ राज्याची निर्मिती होणे दूर नाही. घटनेतील आर्टिकल तीन प्रमाणे माननीय नामदार पंतप्रधान भारत सरकार व गृहमंत्री भारत सरकार यांना विदर्भ राज्य निर्मितीची एकशे वीस वर्षांपासूनची विदर्भातील जनतेची संवेदनशील मागणी कायम निकाली काढावी. वीरा आसच्या स्मरणिकेचे प्रकाशन सर्व सन्माननीय मंचांनी केले. सहसंपादक व मुखपृष्ठ बनविणाऱ्यांचा सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. सगळ्यांनी संघटितपणे नव्या पिढीने समोर येऊन अभी नहीं तो कभी नहीं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायला हवे. ज्येष्ठ पत्रकार अशोकजी वानखडे यांनी हमें तुम बुलाओ बंदा हाजीर रहेगा असे विचार व्यक्त केले. एक मेला काळी पट्टी व काळा ड्रेस हा निषेध दिन पाळून आंदोलन जाहीर करण्यात आले. या खुल्या अधिवेशनाला माजी आमदार वामनराव चटप, डॉक्टर श्रीनिवास खादेवाले, देशोन्नतीचे संपादक प्रकाशभाऊ पोहरे, श्रीमती रंजनाताई मामर्डे, अरुणजी केदार, मुकेश मासुरकर, नरेश निमजे. सत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रभाकरराव कोंडबत्तुनवार यांनी केले व अधिवेशनाचे सूप वाजवले. काटोलच्या पदाधिकाऱ्यात उधो जिल्हा अध्यक्ष सुभाषजी नोरोलिया, बाबाराव वाघमारे, माजी नगरसेविका जयश्री भुरसे, शहर अध्यक्ष पुष्पा सावरकर, समाजसेवक रामराव पाटील, शहर अध्यक्ष प्राध्यापक वीरेंद्र इंगळे, डॉक्टर सुधाकर कावडे, मार्गदर्शक व माजी उपप्राचार्य रमेश येवले सर, प्रवीणा खोब्रागडे, वनिता पाटील, शुभांगी बांगर, हरीश मानकर, ज्योती राऊत, कृषीतज्ज्ञ महादेवराव नखाते, कृष्णाजी डफरे इत्यादी. अधिवेशनात जनजागृती निर्धार मेळावा, रोडमॅप तयार करण्यात आले. मोठ्या प्रमाणात विदर्भवाद्यांची कार्यक्रमस्थळी उपस्थिती होती.